Hello everyone, welcome to OO Academy. आपणा सर्वांना माहीत आहे की नागपूर मनपामध्ये ANM आणि GNM साठी वॅकन्सी आलेली आहे. तसेच इतर महानगरपालिकांमध्ये देखील या वॅकन्सीज अपकमिंग आहेत. त्यामुळे तुमची एक्झाम जी आहे ती लवकरात लवकर होण्याची शक्यता आहे. त्यासाठी जी रिक्वायर्ड डिटेल TOPIC LIST आहे ती आपण यामध्ये बघणार आहोत. बघा, डिटेल सिलेबस पाहण्याच्या आधी अकॅडमीमध्ये ANM आणि GNM साठी ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच सुरू झालेली आहे. अकॅडमीमध्ये ANM GNM साठी रेग्युलर बॅच सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. तसेच ऑफलाईन बॅच देखील अवेलेबल आहे. आता बघा, ऑनलाईन मेंटॉरशिप बॅचमध्ये एक्स्ट्रा फीचर असे आहेत की दर 10 स्टुडंट्सच्या पाठीमागे एक मेंटॉर प्रोव्हाइड केला जाणार आहे. तुम्हाला डेली टाइम टेबल शेड्यूल करून दिलं जाणार आहे. तसेच तुमच्या टेस्ट सिरीज देखील रिव्ह्यू करून दिल्या जातील. तसेच रेग्युलर बॅचमधले टेस्ट सिरीज, ई बुक आणि नोट्स हे देखील प्रोव्हाइड केले जाणार आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टर या पोस्टसाठी देखील आपल्या अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे. ती बॅच ऑफलाईन स्वरूपात देखील अवेलेबल आहे. ऑफलाईन बॅचची स्पेशालिटी अशी आहे की तुम्हाला 1 to 1 guidance provide करून दिला जाणार आहे. तसेच अशा पद्धतीने स्ट्रॅटेजी डिझाईन करून दिली जाईल की तुमचं सिलेक्शन नक्की होणार आहे. सो जर तुम्हाला आणखी इन्फॉर्मेशन हवी असेल, तुम्ही 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आता बघूया ANM आणि GNM याच्यासाठी जो डिटेल सिलेबस आहे त्याची TOPIC LIST. बघा, याच्यामध्ये पहिला टॉपिक आहे नर्सिंग फाउंडेशन, सेकंड टॉपिक आहे medical surgical nursing, third topic आहे नर्सिंग एज्युकेशन, फोर्थ आहे पीडियाट्रिक नर्सिंग, फिफ्थ टॉपिक आहे mental health nursing, nursing management, nursing research and statistics, obstetrics and gynaecological nursing, community health nursing, anatomy, physiology, psychology. 13 नंबरचा टॉपिक आहे सोशिओलॉजी, 14 नंबरचा टॉपिक आहे nutrition and dietetics, then microbiology, biochemistry. तर हे 16 टॉपिक्स आहेत. डिटेल सिलेबस तुम्हाला या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. आता यानंतर नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण यातली डिटेल सब TOPIC LIST देखील बघणार आहोत. त्याआधी ANM GNM सोबतच सॅनिटरी इन्स्पेक्टर यासाठी देखील ऑफलाईन बॅच सुरू झालेली आहे. मी ऑफलाईन बॅचमध्ये आधीच सांगितल्याप्रमाणे तुम्हाला 1 to 1 guidance provide केला जाणार आहे. तसेच सिलेक्ट झालेल्या लोकांकडून तुमचे क्लासेस शेड्यूल केले जाणार आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने स्ट्रॅटेजी डिझाईन केली जाईल की तुमचं सिलेक्शन नक्की होणार. तसेच स्वच्छता निरीक्षक या पदासाठी देखील नवीन बॅच सुरू झालेली आहे. जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, तसेच ई बुक, नोट्स आणि टेस्ट सिरीज तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत जर तुम्ही बॅच परचेस केली तर. यासाठी तुम्हाला जर अधिक माहिती बघायची असेल तर 801045 7760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. तसेच तुमचे जे लेक्चर होणार आहेत ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड या फॉर्मॅटमध्ये होणार आहे. तसेच तुम्हाला यामध्ये एक्स्ट्रा फीचर म्हटलं तर तुम्हाला व्हिडिओ डाउनलोड सुविधा देखील प्रोव्हाइड केली गेलेली आहे. सो जर तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही या अकॅडमीच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. Thank you.